मुंबईला जायचं सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि पोषण सुरू केलंय आता तुमची काय जबाबदारी उंबरच झाली हो मला काही दिसाना पुढे आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे पोरारे ऐक गपचे बाईक गप गपचे बो आहे सरकार आपलं ऐकत नव्हतं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केळी पण आता आपल्याला सरकारने सहकार्य केलंय मी काय बोलतोय लक्षात ठेवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव बोलायचे कर आर्ड करू नका मला काहीतरी समाजाला माहिती द्यायच्या तुम्ही अडू नकावं समाजाच्या पोरानं पुन्हा एकदा सांगतो शांतवा कुणी खाली बसला नाही बसला काही देणं घेणं तुम्हाला शांत राहा खाली बस म्हणण्याच्या राड्यात थांबावो तुम्ही मला संदेश देऊ द्या दिवसभर बोलतो तुम्हाला मला लोकाला बोलू आधी तुम्ही कोणाला ए पोरा ए काळे कपडे कशाला खाली बस म्हणतो रे उभा बाराय गोंधळ घालतो उगाच कामानधामाच हे काळे कपडे वर मग तुम्ही जास्त बोपाटा करतो मी सांगतोय हे सगळ्यांना आता लक्षात घ्या तुम्ही पाच जण खाली बसा चला बस खाली घाल नाही तर बाहेर व्हायचा मला तर तुमच्या हिने बघता सुद्धा इकडं बघताय सगळ्याला आवाज येतोय का परत म्हणू नका जो बसलेले कोणी मला ऐकायला नाही आलं पुन्हा एकदा विचारतो आवाज सगळ्याला येतोय का आपलं अमरण उपोषण दहा वाजल्यापासून सुरू झालं तुम्हाला मला एक महत्वाची माहिती द्यायची आपण समाजाला त्या प्रत्येक माणसानं आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताची आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंड वर नेऊन लावायचं मग ते किती लांब असू दे एकही गाडी रोडवर आता कामा नाही स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानं दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये उपोषण ला बसल्या म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मैदानाला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणाला वाटलं होतं पाय ठेवून द्यायचा नाही मराठे मांड्या घालून बसले त्याच्यामुळं सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्याय देवता देईल <ण्णागी>